नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या पावसाचं प्रमाण खूप वाढलंय आणि या पावसात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा, शरीराला ताकद देणारा, ऊब देणारा गरम नाश्ता आपण करायला हवा. त्यासाठी सर्वांच्याच घरी उपलब्ध असणाऱ्या गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. जवळजवळ रोज दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणात गव्हाच्या पिठाचा वापर आपण करतो. गव्हामध्ये असणारी फायबर, व्हिटॅमिन्स आणि प्रोटीन्स यासारखी पोषक तत्व आपलं शरीर सुदृढ ठेवतात. तर या गव्हाच्या पिठाचा अगदी गरमागरम आणि झटपट होणारा नाश्ता आज आपण शिकूया. गॅस पेटवून त्यावर मी पॅन ठेवून घेतलेली आहे. पॅनमध्ये मी जवळपास पोहे खाण्याच्या चमच्याच्याच मापाने तीन चमचे तूप टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तूप तापलेलं आहे, त्यात मी अर्धा कप गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. हे पीठ छान लालसर होईपर्यंत तुपात भाजून घ्यायचं आहे. पीठ छान लालसर होण्यात आलेलं आहे, त्याचा अगदी खमंग असा वास सुटलेला आहे. त्यात आता आपल्या आवडीनुसार जरा सुकामेवा टाकून घ्यायचा आहे. मी चारोळी, काजू आणि भिजलेल्या बदामाचा वापर केलेला आहे. अगदी दोन दोन तीन तीन पीस घेऊनच कट करून टाकायचे आहेत. सुकामेवा देखील पंधरा ते वीस सेकंद पिठात छान परतवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करून घेतलेली आहे. अर्धा कप पिठासाठी मी अर्धा कप दुधाचा वापर इथे केलेला आहे. तसेच दोन वेळा अर्धा कप पाणी टाकून घेतलेला आहे, म्हणजे अर्धा कप पिठासाठी एक कप पाण्याचा वापर इथे केलेला आहे. गॅस परत ऑन करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता लो ठेवायची आहे आणि हळूवारपणे हलवत राहायचं आहे. दूध आणि पाण्यामुळे गव्हाचं पीठ छान असं फुलून येईल. तसेच कंटिन्यू गोलाकार चाळत राहिल्यामुळे गव्हाच्या पिठाची अजिबात गुठळी होणार नाही. तुम्ही पूर्णपणे दूध किंवा पूर्णपणे पाण्याचा वापर देखील हा शिरा करताना करू शकतात. दूध आणि पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आलेलं आहे. पीठ छान फुलून शिजलेलं आहे. यात मी आता पाव चमचा वेलची पूड टाकून घेणार आहे. तसेच अर्धा कप पिठासाठी अर्ध्या कप गुळाचा वापर मी इथे केलेला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा देखील वापर करू शकतात. गूळ आता या पिठाच्या शिऱ्यात छान मिक्स होईपर्यंत हळूवारपणे हलवत राहा.
गूळ आता अगदी व्यवस्थित छान मिक्स झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता फक्त एक ते दीड मिनटं अगदी लो फ्लेमवर हा शिरा शिजू द्यायचा आहे. शिरा लो फ्लेमवर शिजल्यामुळे त्याला छान तूप देखील सुटलेलं आहे. जरा चाळून घ्यायचा आहे. शिरा शिजल्यानंतर जेव्हा पॅनला किंवा कढईला खाली चिटकत नसेल तेव्हा तो परफेक्ट झालेला आहे असं समजावं. कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. लहान बाळाच्या आईसाठी तर हा शिरा अतिशय उत्तम आहे, त्यामुळे शरीराची झीज भरून निघते. गॅस बंद करून गरमागरम हा शिरा सर्व करायचा आहे. पावसाळ्यात गरमच अन्न खावे, त्याने आपले सर्दी खोकल्यासारखे आजार आपल्यापासून लांब राहतात. तर पावसात गव्हाच्या पिठाचा हा हेल्दी नाश्ता नक्कीच करा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.